श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आम्ही सर्वजण निघालो आहोत रांजणगाव महागणपतीला. आता आमचं ठरलं होतं, आता खूप फिरलो एवढ्यात, त्याच्यामुळं लास्ट ट्रिप आहे, तर मग गणपतीला जाऊया. आणि यावेळेस फोर व्हीलर घेतली नाही, कारण जवळच होतं, त्याच्यामुळं म्हणलं मग टू व्हीलरवर एन्जॉय करत करत जाता येतं. मग आम्ही टू व्हीलरवरच फायनली सर्वजण निघालो. पाहू शकता तुम्ही आता हा आमचा नगर कल्याण रोडचा रस्ता आहे. आता आम्ही हळूहळू पुढं आता पोचलो होतो, सुप्याच्या थोडं पुढं आलो होतो. जास्त vlog नाही घेतले मी सगळीकडून, कारण वारं खूप चालू होतं, त्याच्यामुळं मोबाईल खूप फायबल व्हायचा. आणि नुकतंच तुम्हाला तर माहितीच आहे, कालच फोन घेतलेला आहे, त्याच्यामुळं जप माणूस नवीन असलं की जपतं, त्याच्यामुळं जास्त व्हिडिओज नाही घेतले, पडायची भीती वाटायची. जसं जमल तसे व्हिडिओज घेतले. तुम्ही पाहू शकता आता आम्ही निघालो आहे. वातावरण पण खूप छान आहे, पाऊस नव्हता त्याच्यामुळंच आम्ही टू व्हीलरचं ठरवलं, कारण इथलचे तर फोर व्हीलर घ्यायला पण परवडत नाही, लांब असलं की काही नाही वाटत. आता हे बघा, आम्ही आता जाताना आम्हाला एक नदी लागली होती, I think ही घोड नदी आहे, म्हणजे कन्फर्म घोड नदीच आहे, फक्त थोडं कन्फ्यूज झाले होते, मग माझ्या मिस्टरांना विचारून कन्फर्म केलं. पाहू शकता तुम्ही, जाताना वगैरे पाऊस एवढा नाही लागला आम्हाला. शिरूरला टच नाही, सरदवाडीला टच झालो आम्ही, मग जरा पाऊस लागला, पण नॉर्मल भुरभुर होती. सो तेवढं ते ॲडजस्ट होतंच. आणि पावसाळा तुम्हाला तर मागच्या व्लॉगला पण सांगितले, माझा पावसाळा आवडीचा ऋतू आहे. थोडी गर्दी पण होती जाताना. फायनली आम्ही पोहोचलो रांजणगावला. तुम्ही पाहू शकता ही मंदिराचं कमान आहे, किती छान आहे. म्हणजे बाहेरूनच मंदिर एवढं छान आहे, आतून किती छान असेल तुम्हाला दाखवते आता. हे आमचे फ्रेंड्स. एवढं वाऱ्याने ना मी स्टोल तर बांधलाच नव्हता, त्याच्यामुळं केसात गुंता झालता. हे बघा हिचं तेच झालं. मग आता आम्ही निघालोय सर्वजण मंदिराच्या दिशेने. हे बघा आता हे मंदिराचं इंटर, माझ्या मित्राला तर काही दिसत नसतं गप्पांच्या नादात. बघा आता ते बाईला धडकला, त्याच्यात धुंदीत असतो तो. असो, आता हे स्टॉल आहेत फुलांचे वगैरे, प्रसाद, थोडेसे स्टॉल आहेत. एवढे काही वाटत नव्हतं, पण I think आम्हाला बाजार इथं मार्केटमध्ये वाटत होतं भाजीपाला वगैरे दिसला, मग समजलं अरे इथं बाजार असतो वाटतं आज. बाजारामुळे एवढी गर्दी इथे रोडला, सगळे शेतकरी लोक भाजी वगैरे घेऊन बसलेत. मस्त हिरवीगार भाजी होती, मला घेऊ वाटली होती, पण माझे मिस्टर म्हणले इथं आल्यावर तरी शांत बस, साग सगळीकडून भाजीपालाच घेत राहते, कारण जे स्वयंपाक करतं त्याला माहीत असतं ना आता काय लागतं घरात काय नाही, वेळेवर भाजी कोणती घ्यायची कळत नाही. मग त्यानंतर आम्ही निघालो मंदिराकडे. हे प्रवेशद्वार इथून आतमध्ये गेल्यानंतर चप्पल स्टँड आहे. मी आलेले आहे ह्याच्या आधी दोनदा मंदिरामध्ये, पण आता सगळ्यांची इच्छा होती यायची. आता तिथलचा प्रसाद चांगला असतो I think खाल्लेला, कारण ना नवसाचा गणपती म्हणतात सगळे. प्रसाद हा खूप चांगला असतो आणि मागितलेल्या गोष्टी पण भेटतात, त्याच्यामुळं मग आम्ही ठरवलं जायचं. मग मी येऊन तर गेलेले, पण हे बाकीचे सगळे पहिल्यांदा आले होते म्हणून त्यांच्यासाठी मी आले. बघा ते चप्पलवाले सगळ्या चप्पला गोळा केल्या, पैसे दिले आम्ही, फक्त चप्पला दिल्या. आता निघालो आहे आम्ही हातपाय वगैरे धुवून मंदिराकडे. माझ्या मिस्टरांना तर खूप डोळ्यात माती गेली होती बिचाऱ्यांच्या. ते मला चालू देत नाही गाडी, मी तरी काय करू. मी त्यांना बोलले होते मी चालवते, पण त्यांना भरोसा नाही. त्यानंतर हे मंदिराच्या परत आणखी इथून आतमध्ये मंदिर आहे. हे सगळं दगडाने कोरलेलं मंदिर आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता सगळं दगडाचंच आहे. खूप जुनं मंदिर आहे. आणि हे I think या मंदिर चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. वाटतं का आजकाल आपण दोन दोन वर्षात घर बांधलं तरी लगेच तडा जातो. हे चारशे वर्षापूर्वीचं आहे तरी पण किती छान आहे असं वाटतंय. आत्ताच नुकतंच बांधलं आहे मंदिर, किती छान वाटतं. पूर्वीचे कामं पण कसे होते एकदम व्यवस्थित, त्याच्यामुळं बस मंदिर पण व्यवस्थित राहिले. बघा आता आम्ही आता लाईनीला चाललो आहे आतमध्ये, एवढी गर्दी नव्हती त्याच्यामुळं पटकन दर्शन झालं. पण मंदिराच्या गाभाऱ्यात काय आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळं मला आतमध्ये आत गेल्यानंतर बाप्पाचा काय फोटोज किंवा व्हिडिओज घेताच आला नाही, कारण अलाउच नव्हतं. मग आम्ही निघालो बाहेर, मंदिराच्या गाभाऱ्याच्या इथून बाहेर निघलो. हा तिथला ओपन स्पेस आहे. खूप मोठं मंदिर आहे, म्हणजे जितकं फिरल ना तितकं कमीच आहे. खूप मोठं मंदिर आहे हे, पाहू शकता तुम्ही. इथे महाप्रसाद असतो संध्याकाळी साडेसात वाजता. हे मंदिराचं बाहेरचं इंटरनल. आता I think इथं पलीकडं गार्डन पण आहे. मी काहीतरी सातवीला होते तेव्हा एकदा आलते, आणि त्याच्यानंतर फर्स्ट इयर झालं होतं तेव्हा एकदा आले होते, त्याच्यामुळे एवढं लक्षात नव्हतं. बट मंदिर सेम आहे, फक्त थोडंफार चेंजेस झालेत, नाही तर रस्ते तर सर्व सेमच आहेत. हे बघा मॅप आहे अष्टविनायकाचे गणपतीचे, सगळं कोणता गणपती कुठलचा वगैरे इथं सगळी माहिती लिहिलेली आहे मंदिराची सगळी. आणि हा रांजणगावचा गणपती आठव्या स्थानावरचा आहे. पहा हे किती छान आता हे मंदिराचा कळस. मला तर नुसतं फोटोज काढू वाटत होते, पण मला काय ह्यावेळेस मला तुम्हाला तर माहिती आहे मी मंदिरात जास्त फोटोज काढत नाही. मी देवाच्या दर्शनाला आले की माझे फोटोशूट खूप कमी असतं स्वतःचे. बॅकग्राऊंडचे vlog घेतलेत मी, तुम्ही पाहू पण शकता. आता आम्ही गार्डनमध्ये आलेलो आहे. हेच मंदिराला टचअप असलेलं गार्डन आहे. पहा आता इथे बघा किती मोठा सिंह बसलाय, बापरे. घाबरू नका, खोटा येतो, जस्ट जोक केला.
ह्याला कंपाऊंड केलं होतं या गार्डनला, आम्ही बाहेरून फिरत होतो. आत जायची खूप इच्छा होती पण कंपाऊंड असल्यामुळं आतमध्ये जाता पण आलं नाही. मग या निसर्गाचा हे एवढं छान गार्डनचा आनंद आम्हाला लांबूनच घ्यावा लागला, नाही तर आत मी मस्त सिंहाजवळ बसून फोटोज किंवा व्लॉग घेतले असते, पण आत परमिशनच नव्हती, तिथं सगळं पॅक केलेलं होतं साईडनी. मग मी बाहेरूनच सगळे व्लॉग वगैरे घेत होते, जास्त आत गेले नाही. आता हे बघा माझ्याकडून कॅमेरा चालू राहिला लक्षात नाही, तरी पण मी हे त्याच्यात घेतले. नवीन व्लॉगर आहे, ॲडजस्ट करून घ्या. ही माझी फ्रेंड कंटिन्यू मोबाईलमध्ये बिझी असते, काय असतं तिचं काय माहिती, कंटिन्यू बिझी. त्यानंतर मग ही बघा वाघ, किती साफ मंदिर आहे आणि कळस बघा किती मोठा आहे. बघा आता किती छान मंदिर आहे, सगळं स्वच्छ आहे आणि असं पसारा वगैरे असं काही मंदिरात कसं होतं म्हणजे असं कचरा वगैरे नाही आहे जास्त, एकदम सुंदर आणि साफसुथरं आहे सगळीकडं. गार्डन पण विशेष म्हणजे गार्डनमध्ये एवढं स्वच्छ आहे ते बघून छान वाटलं. माझे मिस्टर ह्यांना पण खूप फोनचा नाद, काय बघत होते नुसतं टायमिंग घाई करत होते, चला घरी चला घरी. त्यांचं म्हणणं असं होतं लांब जायचं टू व्हीलरवर, त्याच्यामुळं लवकर आवरून लवकर चला. पण मी आणि माझ्या फ्रेंड पूजाने ठरवलं होतं एवढ्या लांब आलो आहे तर देवाचा महाप्रसाद घेऊनच जायचं. पण माझी एक फ्रेंड बिचारी गेली घरी, कारण तिला लेट होत होतं, त्याच्यामुळं ती गेली. मग मला इथं हार दिसले, छोटे छोटे हार होते. मग माझ्या देवघरात गणपतीला आणि अन्नपूर्णेला घ्यायचे होते, मग मी घेतले. तुम्ही पाहू शकता मला असे छोटे छोटे वस्तू घ्यायला खूप आवडतात आणि देवघरात छान पण दिसतात, ते घातले मी आज, मस्त वाटत होतं. तर गणपती पण होते. मग त्यानंतर आम्ही सातला आरती होती, आरतीची वाट बघत होतो, आरती कधी चालू होती म्हटलं आता मग आरती झाल्यानंतर मग आम्ही तिकडे जाणारच होतो महाप्रसादाला. आता आरतीला चाललो आहे आम्ही. आतमध्ये आरती आरतीच्या वेळेस पण मोबाईल अलाउड नाही आणि शक्यतो आपण पण कोणी यूज करणारच नाही, कारण आपण जर गणपतीच्या आरतीला चाललो आहे तर मग व्लॉग काय घेत बसायचे, म्हणजे शो ऑफ कशाला करायचं की बाबा आम्ही असं करतोय तसं करतोय. त्याच्यामुळे मी पण जास्त घेतलंच नाही आरतीचा व्लॉग. त्यानंतर मग आम्ही निघालो महाप्रसादाला. तिथे एक प्रसाद होता ते घ्यायला गेलो. प्रसाद तर खूप छान आहे, माझ्या आईकडून ऐकलं होतं, म्हणजे टेस्ट छानच आहे. आणि म्हटलं एकदाच बघावंच, आई माझी सांगते म्हटलं नक्कीच काहीतरी तथ्य असेल, म्हणून मी माझ्या फ्रेंडला म्हणलं आता आपण थोडं आधीच जाऊन थांबू, कारण सात पंचवीस झालेच होते, साडेसातला असतो. घाई होत होती पण आम्हाला पुढं लांब जायचं होतं म्हणून आम्ही फर्स्ट नंबरलाच थांबलो पास घ्यायला. इथं पास घेतल्याशिवाय आत महाप्रसादासाठी एंट्रीज नव्हती, त्याच्यामुळं आम्ही पास वगैरे घेतले. अशा प्रकारे इथं पास देत होते ऑनलाईन.
कट करून वगैरे पास देत होते. हे बघा, हे आतलं किती छान आहे, म्हणजे भक्तांना बसायची सोय वगैरे एकदम छान आहे नाही का. असं सगळं स्वच्छ आहे. मंदिर खूप मोठं आहे, तुम्ही नक्की एकदा या. नगरपासून फक्त ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे, त्याच्यामुळं अगदी असं खूप लांब नाही जेणेकरून तुम्हाला यायला जमणार नाही. आम्ही आता बसलोय प्रसादाची वाट बघत. आता प्रसाद वगैरे देतील, थोडं थोडा प्रसाद खायचा आणि जायचं. माझे मिस्टर तर म्हणत होते बाहेर काहीतरी खाऊ, पण मी म्हटलं नाही, मंदिरात आलोय तर तसंच कसं जायचं. त्याच्यामुळं मग आम्ही प्रसाद, हे बघा आता एवढं काही नाही आहे, फक्त भात आणि सांबर आणि I think शिरा आहे. पण छान वाटतं ना, देवाच्या इथं पण चार घास खाल्ले की आपल्याला प्रसन्न वाटतं. घरी जाऊन तर जेवणारच, पण प्रसाद आहे म्हणून थोडं थोडं सर्वांनी खाल्लं. जास्त पण पोट भरून कसं काय खायचं म्हणून थोडं थोडं प्रसाद वगैरे घेतला. त्यानंतर मग आम्ही निघालो आता चप्पल स्टँडकडे. चप्पल वगैरे घातली. माझी तर जायची इच्छा नव्हती, मला ॲक्च्युअलमध्ये ना मार्केट सगळं फिरायचं होतं इथे जे काय असेल. असं म्हणतात खेडेगावात बऱ्याच गोष्टी स्वस्त भेटतात म्हणून बघायचं होतं, पण यांनी काही बघून दिलं नाही. त्यानंतर मग घरच्यांसाठी प्रसाद घेतला, गणपतीचा प्रसाद घेतला. मग आता आम्ही निघालो पार्किंगकडे. पार्किंगकडे चाललो होतो तर माझ्या मैत्रिणीला हातातला धागा घ्यायचा होता, मग ती घेत होती. मी पुढं पुढं चालले होते, मी आणि माझे मिस्टर पुढे येत होतो. पाहू शकता तुम्ही, आता आम्ही निघतोय. आता आम्ही निघालोय नगरच्या रस्त्याला. खूप थंडी वाजत होती, मग मी जर्किंग घातलं. माझ्या मिस्टरांनी काही घातलं नाही, त्यांना थंडी वाजतच नाही. जेव्हा मला वाजत नाही ना तेव्हा त्यांना थंडी वाजत असते. आमचे ऑपोजिटच आहे. असो, आता आम्ही निघालोय. जरा ट्रॅफिकच होतं. आता रात्रीची वेळ, कोणाची ऑफिस सुटतं काय काय, त्याच्यामुळं गर्दीच होती. मी काय जास्त व्लॉग घेतले नाही रस्त्यांचे, थोडे थोडेच घेतले जेमतेम, जेणेकरून चाललो वगैरे असं. कारण वारं खूप होतं आणि हे जवळजवळ साठ सत्तरच्या स्पीडनी गाडी घेत होती. मला तर खूप भीती वाटायची. हायवे आहे त्याच्यामध्ये. मी त्यांना म्हणायचे मला चालू दे, ते म्हणायचे मला तुझ्यावर भरोसा नाही, आणि मी म्हणायचे मला तुमच्यावर भरोसा नाही गाडीच्या बाबतीत. पण असं थोडं थोडं छोटे छोटे भांडणं करत करत आम्ही पोचलो फायनली नगरमध्ये. नगरमध्ये आलो. हा आपला नगरचा बायपास बघा तुम्ही किती छान आहे. असे मोकळे रस्ते जर सगळीकडे असेल तर किती छान वाटेल. असे नगरमध्ये सगळीकडे असे प्लेन रस्ते पाहिजे होते, मग ॲक्सिडेंट पण कमी झाले असते आणि वेळ पण वाचला असता जायचा. असे रस्ते होतील. बऱ्याच गोष्टी चेंज झाल्यात आमच्या नगरमध्ये. आमचं नगर खूप छान आहे तसं. पाहू शकता तुम्ही किती मोकळा रस्ता आहे. आम्ही तर अख्ख्या रस्त्यावर एकच गाडी होती आमची या साईडनी, तिकडून मोठ्या गाड्या जात होत्या. छान होतं एकदम बायपास. असं वाटत होतं इथंच फिरावं, असं एकदम सिटीमध्ये मुंबई पुण्याला गेल्यासारखं वाटत होतं. असो, त्यानंतर पोहोचलो आता आम्ही घरी. Okay, bye, good night. असा होता आजचा vlog.